माहीत असेल, तुम्ही शेतात काम करताय. आता आपल्यातले किती लोक शिकलेत मला माहीत नाही, परंतु मी जरी शिकलो असलो तरी विहिरीवर, द्राक्ष बागेमध्ये टोमॅटो बांधायला, माल काढायला असं काम करून शिकून आज नोकरीला आहे. परंतु नोकरी करत असताना नोकरी आहे म्हणून माझं घर चालतंय. आधी पोटोबा आणि नंतर विठोबा. समाज आपलं पोट भरत नाही. तुमच्यापाशी आलो म्हणून माझं पोट भरणार नाही. प्रत्येकाला पोट असतं या, परंतु समाजावर प्रेम पाहिजे. म्हणजे तुम्हाला कितपत पटतंय हे मला माहीत नाही, परंतु आपल्या समाजाला कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. ह्याच्या पलीकडं जे कार्यकर्ता आपले शिकलेत, सत्य आहे, जे शिकलेत ना त्यांनी नोकरी केली की नाही त्यांचं घर प्रपंच चांगला होतो. पण नुसतं नोकरी करून घर प्रपंच, बायको पोरं आई वडील बघून चालत नाही. समाजाचा पण विचार केला पाहिजे. राज्यामध्ये जे काय चाललंय, आता मी कुठल्या समाजात बोलणार नाही, परंतु राज्यामध्ये गेल्या 4 वर्षामध्ये मराठा समाजाची मोठी आंदोलन झाली, त्यांना न्याय मिळाला, आपल्याला विरोध नाही, त्यांचं त्यांच्यापाशी. परत नंतर आज आज मला अभिमान आहे, मला सांगायला पण अभिमान वाटतो, म्हणजे अभिमान वाटतो का वाटतो माहिती आहे का? जालन्यामध्ये राज्यातला आणि राज्याच्या बाहेरचा धनगर समाज एकत्र आला आणि त्याचं फुटेज किती लोकांनी बघितलं मला माहीत नाही, परंतु याची जाणीव आपल्याला पाहिजे ना. आज 70 लाख रामोशी समाज महाराष्ट्रात असताना आपण पण मोर्चे काढले, त्याला आपल्याला न्याय मिळाला, पण त्याच्या पुढं काय हा विषय गौण आहे. आता आपल्याला संघटनेबद्दल बोलायचं आहे, परंतु समाजावर बोलताना काही गोष्टी आपल्या गावात घडल्यात, त्या गोष्टीच्या मी खोलात जाणार नाही, मला त्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. परंतु ही गोष्ट किरकोळ असताना भविष्याचा विचार करताना फार धोकादायक गोष्ट आहे. परंतु समाजावर अशा किरकोळ गोष्टीवरनं अनेक मोठे प्रसंग येऊ शकतात. यासाठी संघटना महत्त्वाचं नाही, समाज एक संघ पाहिजे. राजूभाऊ, माझा बोलण्याचा उद्देश हा एकच आहे. आज आपल्या समाजामध्ये अशी एक घटना घडली, XYZ माझं नाव घेऊन तुम्हाला मोठं पण म्हणायचं नाही, बारीक पण म्हणायचं नाही, पण हा विषय समाजाचा आहे, ही गोष्ट महत्त्वाची आहे. आज दिवसभर नोकरी करून मी तुमच्यापाशी आत्ताच 9 वाजता आलोय. माझं समाजावर प्रेम आहे. ज्या समाजामध्ये मी जन्माला आलोय त्या समाजाचं मी काय तर देणं लागतोय. काय मला उद्या तुमच्या गावातलं चांगलं काय झालं, तुम्ही मोठे झाला, माझा इथं मी मेल्या पुतळा बांधणार नाही ते, परंतु समाजाचं काम मी करतोय याचा मला सार्थ अभिमान आहे. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक रामोशी समाजासाठी लढले नव्हते. या देशाला, या देशामध्ये हजारो जाती जन्माला द्या, या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी रामोशी समाजाचा वीर फासावर गेला.
उमाजी नायकांची बरोबरी आपण करू शकत नाही, तर त्या समाजामध्ये जन्माला येऊन आपण काय करतो समाजासाठी? काय करतोय? उदाहरण देतो, तू त्या पार्टीच आहे, मेला मड उचलाय आपण जात नाही. हे विरोधक आहे, ते बंद करा. विरोधक राजकीय वैचारिक असावा, तर सामाजिक नसावा. एखाद्या चांगल्या कामाला त्यांना ना बोलवू द्या, दुःखाच्या कार्यक्रमाला बोलवायची वाट बघू नका. तो समाज बांधव आहे. याचं जिवंत उदाहरण आज जालन्यामध्ये बघितलं, 15 दिवसापूर्वी मुंबईमध्ये बघितलं. प्रत्येक समाजामध्ये वाद आहेत, तर त्या वादामध्ये आपल्याला पडायचं नाही. एक समाज म्हणून आज मला एवढा आनंद होतो या की एम एम ग्रुप 2014-15 साली ओपन झाला, आज 2025 आहे, 10 वर्ष गेली. आणि समाज बांधव सगळे म्हणजे काही माझ्याबरोबर जे काही ज्येष्ठ आहे ते आम्ही कुठल्याही गावामध्ये मागं लागून जात नाही. मागं लागून जागा म्हणजे मागं लागून जायचं असतं तर ते गाव पाठीमागं झालं असतं. राजमोहनच्या घरी 4 वेळा येऊन गेलो, काय वेळ लागला, पण त्याला अर्थ नाही.
जय श्रीराम.
बोलवलंय, अभिमान आहे. शाखा महत्वाची नाही. उद्या तुमच्या गावामध्ये कुठलीही घटना घडू द्या, तिथे एक समाज बांधव म्हणून संघटना नाही. संघटना हा विषय वेगळा आहे, पण संघटनेचा अर्थ पण असा आहे, जो तुमच्या पाठीशी उभा राहतो ना त्याच्या पाठीमागे तुम्ही उभं राहावा म्हणून संघटना आहे. एम एम ग्रुप नावासाठी नाही तर कामासाठी ओळखतो, हे आमचं काम आहे. आम्ही नावासाठी पळत नाही, कामासाठी आम्हाला ओळखतं म्हणून तुम्ही आम्हाला इथे बोलू. मला काही काम नव्हतं, मला बायका पोरायच्या उपवास चालू आहे, ते मला पण घरी काम आहे ना. मी 6 वाजता कामावर निघालो, 9 वाजता इथं आलो, पावसात भिजलोय मी, पण समाजावर प्रेम आहे. तुम्हाला माहीत नसेल, काही गोष्टी असं बोलू नये, परंतु विनायकराव गेली 10 वर्ष मी काम करतो या घरात माहीत नाही. प्रत्येक घरात हीच बोंब आहे, माझ्या नव्हे, प्रत्येक घरात बोंब आहे. घरात काय पडलंय, बोंबलत पोरगं फिरतंय, पण त्या लोकांना कळल भविष्यामध्ये माझ्या पोरानं हे काम केलंय, माझ्या बापानं हे काम केलंय. त्यासाठी समाजात प्रेम पाहिजे. उद्या आज माझ्या घरच्या लोकांना किंमत नसेल, महत्व नसेल, पण भविष्यामध्ये माझा पोरगा छाती ठोकून म्हणेल की माझ्या बापानं रातना दिवस पळून समाजासाठी हे काम केलंय. त्याचा अभिमान आपल्याला पाहिजे. आज मला पण आत्ता जस्ट मुलाचाच फोन चालू होता, मी त्याला सांगितलं मी कामानिमित्त बाहेर आहे म्हणून. त्याला काय माहिती मी समाजाच्या नानांचा परवा मला फोन आला की बोंबाळे गावामध्ये जाऊन समाजाचं आपल्या एम एम ग्रुपची शाखा काढायची त्यांची इच्छा आहे आणि त्यांना एम एम ग्रुपचं ध्येय आणि उद्दिष्ट माहिती. एम एम ग्रुप ही संघटना तुमच्यावर लादलेली नाही, तुमच्या अडीअडचणीमध्ये ज्या समाजाचे प्रलंबित प्रश्न आहेत, आज एक किस्सा काढला त्या गोष्टीचं म्हणजे मी अनुमोदन करणार नाही. उद्या नाना या ठिकाणी येणार आहेत आपल्या गावाला भेट द्यायला, परंतु एम एम ग्रुप हा समाज संघटित करण्यासाठी आहे.
आणि राजकीय तुम्हाला कुठलाही दबाव नाही. तुम्ही कुठल्याही पक्षाचं काम करा. आज मला एका नेत्यानं मला एका कंपनीमध्ये कामाला लावलंय, मी त्याच्याच गुण गाणार. पण समाज म्हणून समाजाच्या सुखादुःखामध्ये त्यानं नाही बोलवलं तिथं मी गेलं पाहिजे. परंतु एखाद्या नेत्याचा त्याचं मुजरा करणं हे चालणार नाही. जो राजकीय नेता तुमचं समाजाचं जे काय प्रश्न असतील सोडवल, त्याच्या पाठीशी तुम्ही थांबा. पण ह्याच्या पलीकडे अजून अनेक प्रश्न आहेत. जर तुम्ही एक संघ असाल, तुमच्यामध्ये जर एकी असेल, तुम्ही शब्द टाकायचा, तिने ऐकायचं आणि हे काम आम्ही करतो. आम्ही काय करतोय? समाजाला एकत्र करतोय. तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा, तो नाही. XYZ जो काय राजकीय नेता आहे का नाही, तो म्हणेल ती पूर्व दिशा नाही. आमच्या समाजाचे एवढं मतदान आहे, आमचं हे काम झालं पाहिजे, तर आम्ही तुमच्या पाठीमागं. त्यासाठी एम एम ग्रुप आहे. लोकांना काय वाटतंय, समाजामध्ये अनेक संघटना आहेत, त्या आहेत, त्या कुणाला नाव नाही, त्या समाजाचं काम करतात. परंतु आमचं उद्दिष्ट काय माहिती आहे का? समाजाचं काम कधी होतं माहिती आहे का? ज्या वेळेला हाताची बोटं एकत्र आली, मूठ तयार होती. ही मारल्यावर काय होतं तुम्हाला माहिती आहे, पण बोट दाबल्यावर बोट वाकडं पण होऊ शकतं, त्या बोटाला किंमत नाही. म्हणजे मला काय म्हणायचं तुमच्या लक्षात आलं पाहिजे. काही गोष्टी मी उघड बोलू शकत नाही. तर ही मूठ तुमची जर ताकद आहे तर ही मूठ तुमची घट्ट पाहिजे राजूभाऊ, बरोबर आहे की नाही? समाज तुमचा एक असेल ना, तुमच्या समाजाचे कुठलेही प्रश्न, मग ते सामाजिक असू दे, मग पंचायत समिती असू दे, जिल्हा परिषद असू दे, आता तुम्ही गावात राहताय, तुम्हाला माहीत नसेल, मी प्रत्येक भाषणामध्ये काही काही गावांचा उल्लेख करतो. आता मी सहज गावात आलो, परंतु एका गावामध्ये, गावाचं नाव घेणार नाही, मी बऱ्याच वेळा घेतोय पण आज घेणार नाही. एका गावामध्ये असाच शाखेची मिटिंग आहे म्हणून मी गेलो होतो. 6:30 वाजता गावामध्ये पोचलो, 8:45ला वस्ती पोचलो. ही आपल्या समाजाची अवस्था. समाजाचा सरपंच, समाजाचे 2 ग्रामपंचायत सदस्य आणि समाजाच्या वस्तीवर जायला वाट नाही. काय उपयोग आहे ह्या राजकारणाचा? काय उपयोग आहे? 9 वाजता अशीच मिटिंग घेतली, 10:30 वाजल्या, गावातनं बाहेर यायला 11:15 वाजल्या. आलो, त्यांना म्हटलं कार्यक्रमाचं शाखेचं नियोजन करा. आजपर्यंत मी आधी कसं म्हटलं की शाखेचं नियोजन करा म्हणून, पण त्यावेळेला म्हटलं शाखेचं नियोजन झालं. नानांना काही काही कामानिमित्त नानांना यायला जमलं नाही.
जाहीर गावातल्या ग्रामपंचायत स्टेजवर कार्यक्रम झाला, त्यांना स्पष्ट सांगितलं मी, जर माझ्या समाजाकडे घराकडे जायला जर रस्ता नसेल तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये, आणि योगायोगानं त्या गावची ग्रामपंचायत लागली होती, रामोशी समाजाचा ग्रामपंचायतच्या मतदानावर बहिष्कार. पटणार नाही माझ्या, मी इथनं गेल्यानंतर उद्या तुम्ही फक्त त्या गावाची चौकशी करायची, नंतर तुम्हाला मी गाव सांगतो. दुसऱ्या दिवशी 2 JCB एक ट्रॅक्टर तिथं लागला, रस्ता झाला. ही MM ग्रुपचं काम आहे. MM ग्रुप उगाच प्रसिद्ध नाही. काय माहिती आहे का, जो बोलतो ना त्याचं वल्ल पण जळतं, फक्त जाळणारा पाहिजे. MM ग्रुप आहे. आपण काय नाही हो, समाजाचं भलं झालं पाहिजे. आणि MM ग्रुप राजकारण विरहित काम करतो. स्पष्ट सांगतो, आमचा कुठल्याही राजकीय पक्षाशी घेणं देणं नाही. एखादा कुठल्या पक्षाशी अटॅच असेल तो आपलाच आहे, दुसरा असला तो आपलाच आहे. परवा असंच सांगोला पाचेगावमध्ये मला रात्रीच्या 8 वाजता फोन आला, साहेब उद्या जयंती आहे गावामध्ये आणि प्रत्येक महापुरुषाची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते, आम्हाला पोलीस स्टेशनला परवानगी दिली आहे जयंती साजरी करायला, सगळी परवानगी मंजूर आहे. आणि गावातनं सारखं फोन, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, डॉल्बी लावायचं नाही, डॉल्बीवाल्याला फोन, डॉल्बी तर फोडील म्हणून. म्हणलं आमदार साहेबांचा नंबर द्या. आमदार साहेबांना फोन केला, ते साहेबांचं नाव घेणार नाही, आमदार साहेबांनी माझा फोन उचलला नाही, त्यांचा फोन मला रिटर्न आला. साहेबांना म्हणलं, साहेब म्हणलं आज आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांची जयंती शासकीय साजरी झाली, प्रत्येक गावामध्ये आनंदोत्सव साजरा आपण करू शकत नाही, एक एक गाव मागं पुढं होतो ना, आपण तारखा चेंज करतो. तर ते काय म्हणले की सकाळ कार्यकर्त्यांना पाठवा. सकाळी कार्यकर्त्यांना 9 वाजता मी फोन केला, काळजी आहे ना मला, त्यांना असेल नसेल, मी फोन केला, अरे गेला का म्हणून, तर म्हणलं निघालोय. निम्म्या वाटत गेल्यावर त्यांना फोन आला, आमदार साहेब जागेवर नाही, ती येऊ नका. त्यांना काय सांगितलं असेल मी, लावा जयंती साजरी करा, काय अडचण तर म्हणलं फोन करा. परत फोन नाही. रात्रीच्या 11:30 वाजता मला फोन आला, जयंती साजरी झाली. कशाला भेटाय, त्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या माणसानं, जो माणूस फासावर गेला त्यांची जयंती साजरी करायला दुसऱ्या जर पाया पडायला लागत असेल, परंतु कायदा पण पाळला पाहिजे, कायद्याचं उल्लंघन करायचं नाही. आता अदर कास्ट कोण नाही इथं? अदर कास्ट कोण नाही?
नाही.
आता जरा रेकॉर्डिंग बंद करा. काय गोष्टी.